ही माझी फेवरेट पेशंट. आज हिचा चौथा दिवस आहे डिलिव्हरीचा, आज ही घरी जाणार आहे. अं, माईचं असं झालं की डिलिव्हरीची डेट एक दोन दिवस असताना तिला सिव्हिअर व्हायरल इन्फेक्शन झालं आणि त्याच्यानंतर दोन दिवसात तिची डिलिव्हरी झाली. जनरली आईला ताप आला, व्हायरल इन्फेक्शन, खोकला काही झालं की सगळे आजी आई लोक सगळे काय सांगतात किंवा आईलाही वाटतं की मी बाळाला पाजल्याने माझं इन्फेक्शन बाळाला जाईल. हा, ते न होण्यासाठी काही गोष्टींची आपण काळजी घेतली तर ते टाळता येतं. जसं मी तुला सांगितलं की बाळाला घेण्यापूर्वी सॅनिटायझर घ्या किंवा हँडवॉश करा, मास्क लावा आणि मग बाळाला घ्या आणि फीड करा. आता तुला व्हायरल इन्फेक्शन झाले किंवा तुला खोकला आहे तर तुझं शरीर त्या इन्फेक्शनच्या अगेन्स्ट अँटीबॉडी बनवतं. बाळाला ज्यावेळी दूध पाजतेस तू तर त्या आयजीए अँटीबॉडी तुझ्या दुधातून बाळाला जातात आणि त्या बाळाला प्रोटेक्ट करतात. म्हणून जरी बाळाला इन्फेक्शन झालं तरी ते माइल्ड असतं आणि सेल्फ लिमिटिंग असतं. ताप आला, सर्दी झाली, खोकला झाला आणि आपण जर दूध पाजणं बंद केलं जर यदा कदाचित, तर काय होतं, बाळाला जे आईकडून प्रोटेक्शन मिळणार आहे ते मिळणार नसतं आणि बाळाला वरच्या दुधाने बाळ थोडंसं डिहायड्रेट होतं की बाळाला आईच्या दुधापासून दूर ठेवणं हे बाळासाठी मुळीच चांगलं नाही. म्हणून आईला ताप आला, खोकला झाला, काही असेल आपण आपण काळजी घ्यायची आणि बाळाला पाजायचं. दुसरा प्रश्न आईचा की मग हिला तर एवढे औषधं चालू आहे, मग ते दुधातून सर्दी खोकला हायर अँटीबायोटिक आपण तुला दिले, मग ते बाळाला जातील का आणि बाळाला त्रास होईल का? दुधातून काही प्रमाणात जे आपण ड्रग्ज घेतो ते सिक्रेट होतात, पण ते ते प्रमाण फार कमी असतं, त्याच्यामुळे जनरली बाळाला काही त्याचा त्रास होत नाही.